चला पटपट, आम्ही खूप दिवसाने जोडीने जॉईन झालो आहे लाईव्हला,
चला, खूप दिवसापासून लाईव्हच नव्हती घेतली मी खेडेगावकडे शेतकरी चॅनलवरती जोडीने. आम्ही म्हणलं आज आज जोडीने लाईव्ह घेऊ. <coughs> कसं असतं, मी मला मी जे एडिटिंग वगैरे थोडाफार कुठे नाही करता बसत असतो मी, त्याच्यामुळं मग मला दरवेळेस लाईव्हवरती येऊन थांबायला नाही बोर वाटतं. त्याच्यामुळं म्हणजे बोर काय म्हणजे दुसरं काम बी असतं मोबाईलमध्ये बघत राहतो मी, त्याच्यामुळं मग
कारण दोन्ही चॅनलचं काम यांच्याकडेच असतं, एडिटिंग वगैरे.
मी म्हणजे मला एवढी एडिटिंग वगैरे जमत नाही, पण मग थोडीफार कसं असतं.
जे थंबनेल असतं, समजा थंबनेल टाकणं, त्याला काय जे सर्व जे काम असतात यूट्यूबचं, मी फक्त एकदा गाणं सॉन्ग वगैरे गवळण वगैरे म्हणते, ते शूट करतात आणि त्याला थंबनेल बनवणं, एडिट थोडं एडिट करणं.
चला पटकन चला बरं, सर्वजण लाईव्हला पटकन पटापट या.
नाही तर व्हायचं सकाळच्या लाईव्ह सारखं, सकाळच्या लाईव्ह सारखं. आम्ही सकाळी पण मी याच्यावर लाईव्ह चालू केली आणि माझ्याकडून ती अनलिसनमध्ये गेली. म्हणजे मी बराच वेळ बोलले बोलले आणि त्या लाईव्हला कोणालाच जॉईन होता नाही आलं. तर हे नोटिफिकेशन भेटलं का सर्वांना? तसंच झालंय काय? तसंच झालं काय?
समजा नाही नाही गेलं नोटिफिकेशन काय.
हम्म.
खेडेगावाकडे शेतकरी टिपिकल फार्मर पाहू का?
हा बघा. चला पटपट सर्वांनी. इथं लाल वगैरे यायला पाहिजे ना.
झालं नाही काय पहिलं ते बी.
चला पटपट.
चला नोटिफिकेशन भेटलं नाही का? येईल येईल नोटिफिकेशन जायला वेळ लागतो कधी कधी.
जेवण झाले का बरं सर्वांचे? चला पटपट. नाही काहीतरी त्याचं तसंच झालेलं आहे ते, नाहीतरी कोणीतरी हा आले बरोबर नोटिफिकेशन.
येईल ना <coughs> नोटिफिकेशन जायला थोडा वेळ लागतो त्याच्यामुळं.
मला तर असं वाटलं की नोटिफिकेशन भेटलंच नाही, कारण माझ्याकडून सकाळी एक लाईव्ह आणली मध्ये गेली.
खेडेगावाकडील शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह आहे, तरी सर्वांनी लाईव्हवरती जॉईन होणे.
चला पटपट, झाले का जेवण तुमचे? कोण आहे लाईव्हला? लाईक करा आणि कमेंट करून सांगा, मग आम्हाला कळेल की लाईव्हला कोण जॉईन झालेला आहे ते. आणि जर काही कमेंट नाही तर आमच्या पण लक्षात नाही येणार कोण आलं. झाले का जेवण सर्वांचे?
चला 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 सर्वजण चला लाईव्ह वरती. आपण कुठून आहात? आम्ही दादा छत्रपती संभाजीनगर मधून आहे हो.
स्वागत आहे गणेश दादा तुमचं आमच्या लाईव्हला जॉईन जॉईन झाल्याबद्दल.
कुठून आहे आपण गणेश दादा?
जेवण झाले का गणेश दादा? तुम्ही कुठून आहात? तुम्ही कुठून आहात गणेश दादा? डॉक्टर गणेश दादा डॉक्टर आहेत वाटतं ते.
कसं आहे, आम्हाला कसं आहे, खूप आनंद वाटू लागलेला आहे. आणि म्हणजे मी ह्या खेडेगावाकडील शेतकरी भोकरदन
भोकरदन.
आमच्याकडे आहे बघा, भोकरदनचे दोन तीन जण जवळपास राहायला तिथं आमच्या गावातच राहतात ते. म्हणजे शेती करतात ते, म्हणजे दुसऱ्यांची म्हणजे सालगडी म्हणून काम करतात.
म्हणजे तिथून इथं जॉईन झालेले ते कामासाठी.
हा,
तीन जोड्या आहे आमच्या इकडे तिकडच्या भोकरदन भागातल्या.
आणि ह्या खेडेगावकडे शेतकरी या चॅनलला जवळपास आठ वर्ष झालेले आहे. तर ते आठ वर्षानंतर चॅनल मोनोटाईज झालेलं आहे. त्याच्यामुळे सर्वांना म्हणलं आनंदाची बातमी द्यावा आणि असाच सपोर्ट जसा मागे सपोर्ट केला तसा सपोर्ट राहून द्या, त्याच्यासाठी लाईव्ह खास घेतलेली आहे. बोला ना दादा, गणेश दादा.
जेवण झालं का गणेश दादा तुमचं? चला पटपट सर्वांनी कमेंट करत राहा, लाईक करत राहा.
ते काय होतं, आडवी आडवी ज्यावेळेस लाईव्ह घेतो ना त्यावेळेस बऱ्याचशा जणांना नोटिफिकेशनच जात नाही आणि उभी जी लाईव्ह घेतली जाते ना ते शॉर्ट फीटमध्ये शॉर्ट फील्डमध्ये जाते ना, त्याच्यामुळे जास्त ती जास्त जणांना जॉईन होते ती.
जेव जेवण झालं.
हो, जेवण झाले का? माझं जेवण झालं, हिचं बाकी जेवण करायचं.
त्यांना विचारलं ना तर ते होय म्हटले.
हा, तुम्हाला विचारलं जेवण होतं.
हम्म.
माझं झालं जेवण आणि तिचं बाकी आहे, पण म्हणलं एक अर्धा एक तास घेऊ आपण लाईव्ह.
आणि दादा माझा पण चॅनल आहे बघा, टिपिकल फार्मर. ते यांच्या अनुभवामुळे तब्बल फक्त तीन तीन साडेतीन महिन्यातच मोनो झालं. सत्तावीस तारखेला ते चार महिन्याचं होईल आणि फुल मोनो झालं, ते कंप्लीट झालं. आणि मी त्याच्यावर लाईव्ह घेतली होती स्वयंपाक करत असतानाच, आणि आता आवरल्याच्या नंतर याच्यावर आलो आम्ही.
बाकी जणांना नोटिफिकेशन गेलं नाही वाटतं काय पण मला वाटतं. दादा तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं आहे माझं टिप खेडेगावकडील शेतकरी? आम्ही म्हणजे दोन चॅनल चालवतो. म्हणजे माझं हे जुनं चॅनल आहे आणि ना म्हणजे हिच्यासाठी सेपरेट एक म्हणजे नवीन चॅनल चालू करून दिलं होतं मी खेळ टिपिकल फार्मर नावाने.
तर त्याला मला खूप छान सपोर्ट भेटला दादा. मी आधी शॉर्ट व्हिडिओवर हाफ मॉनिटाईज केलं आणि आठ दिवसातच माझे चार हजार घंटे पण कंप्लीट झाले नंतर राहिलेले.
चॅनल मॉनिटाईज कसं करायचं? मी जरा कोणाला जरा नवीन असेल कोणी समजा चॅनलवर आलेले तर त्यांना मी हेल्प करू शकतो, म्हणजे सांगू शकतो नेमकं चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी कसं करायला पाहिजे.
फास्ट मॉनिटाईज कसं करायला पाहिजे, कारण त्यांनी खूप अनुभव घेतले एवढ्या दिवसात, तर त्यांच्या अनुभवामुळे तर माझं चॅनल एवढ्या फास्ट म्हणजे फक्त तीन महिन्यात कंप्लीट झालं माझं चॅनल.
म्हणजे माझे म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मी आठ वर्ष चॅनल चालवलं, त्या टायमाला आठ वर्षानंतर चॅनल मॉनिटाईज झालं. आणि मी खेडे आपलं टिपिकल फार्मर हे चॅनल अवघ्या चार महिन्यात मॉनिटाईज केलं. चार महिने हा तीन महिन्यात मॉनिटाईज झालं आणि आता जवळपास चार महिने सत्तावीस सत्तावीस
चार महिने नाही, फक्त तीन महिन्यात. आणि सबस्क्रायबर कसे वाढवायचे हे पण खूप नॉलेज आहे यांना, कारण माझे सबस्क्रायबर आता जवळजवळ चोवीस हजार झालेले कंप्लीट.
बाकीच्या चॅनलला नोटिफिकेशन गेलं नाही आलं.
माझ्या तरी अंदाजाने उभी लाईव्ह घ्यायला पाहिजे होती माझ्या अंदाजाने तरी.
हा दादा एक पाच मिनिटामध्ये आम्ही उभी लाईव्ह चालू करतो, कारण काय झालं याच्यावरती मला वाटतं काहीतरी प्रॉब्लेम आला, नोटिफिकेशन जात नाही मला असं वाटतं. तर आम्ही काय करतो, एक पाच मिनिटामध्ये लाईव्ह बंद करून परत चालू करतो, कारण नोटिफिकेशन तसं गेलं नाही ते मला असं वाटतं काहीतरी अडचण आली वाटतं. एक दोन मिनिटामध्ये चालू करतो लाईव्ह.